शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 23 मार्च रोजीच्या मी तुम्हाला चोपडा मार्केट बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला बापूशेठ पारधी चोपड्याचे प्रख्यात असे मोठे व्यापारी आहे, तर त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे व तसं त्यांच्या दावणीतील जो सौदाबाजीच्या वगैरे दणदणीत व्हिडिओ होतो तो व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दाखवणार आहे. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता तुम्ही, मार्केट वगैरे भरायला एकदम सुरुवात झालेली आहे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर ज्यांना कुणाला म्हणजे बैलजोड्यांची जाहिरात वगैरे करायची असेल तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. माझा मोबाईल नंबर आहे 7517616890. तर चला मग आता आपण संपूर्ण माळवी जातीच्या बैलजोड्यांच्या व्हिडिओ व त्यांच्या किमती या विचारण्याचा प्रयत्न करू व्यापारींना. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता आपलं दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये बापूशेठ पारधी, भुरा सेठ पारधी, पप्पू पाटील नागलवाडी व बबलू पाटील नागलवाडी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर बघा, आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. बापूशेठ पारधी प्रख्यात असे मोठे व्यापारी आहे मित्रांनो चोपड्याचे. तर पाहू शकता त्यांच्या दावणीला एकच नंबर असा लाखच्यावर ते सौदेबाजी होतो. मी तुम्हाला आता व्हिडिओ दाखवणार आहे. बघा तुम्ही, आता सुरुवात झालेली आहे बाजार वगैरे भरायला. त्यांच्या दावणीतील हे बघा गोरे चार चार दात. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर असे क्वालिटीचे गोरे आहे. त्यांना खूप एकच नंबर चार चार दात येते, पाहू शकता तुम्ही. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, शेतकरी वगैरे पाहताय गोऱ्यांना. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांच्या दणदणीत असा दावणीला बैलजोड्यांची एकदम व्हिडिओ वगैरे चालू आहे आपला. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला सौदेबाजी पण दाखवणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोरदार सौदेबाजी होते यांच्या दावणीला आणि लाखच्या वर म्हणजे बैल ठोकला जातो इथं.
थेट आपला व्यवहार.
द्यायलेत ना आपण त्याला गोरा.
आणि एक दिन फसाड फसाड करेल नाही आम्ही. तुम्ही काय सांगितलं बाबा? हा, 31 सांगितले ते.
31 सांगितले. तुम्ही तर काही बोलायला तयार नाही.
माल, माल.
अरे माल दे का माल?
अरे माल.
चल भाई.
1.25. माल देखा.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकरी वगैरे आलेले आहे आपले बापूशेठ पारधी यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्या बघायला. दात वगैरे पाहताय शेतकरी.
ऐसा एक 25. अरे दी थोडी दी ना, तो मागा तुम्ही 1 रुपया ना.
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बापूशेठ पारधी यांच्या दावणीतील ही जोडच्या व्यवहार वगैरेची गंमत अटकलेली आहे. तर आपण आता पुढे पाहू व्हिडिओमध्ये काय होतं.
आपले ढोर बसून चारा खाता. काय कर बाबी? गोर का? हे 4 महिन्यात तू गोर वळखू देणार नाही मला.
त्याची मेज बसाना ना.
मग आता ते त्याला तेवढं.
दादा, तुझे पटेल तुमना पुढे मी.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की जोडच्या व्यवहार वगैरेमध्ये गंमत अटकलेली आहे. पुढे काय होतं आपण ब्रेकमध्ये पाहू अजून आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तुम्ही बघा. तर ब्रेक झालेला आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही जोडच्या.
जुना कस्टमर आहे, जुना.
प्रांजलला फोन देणार आहे त्यातले.
बोला.
हो. 85 जाऊ द्या, तुम्हाला एक 25 जाऊ द्या आणि एक या 91 हजार. लिहिल्या ना, ना.
नाही, मी
नाही, लिहिल्या. अरे, 91 ना 95, एक बैल दिले 71,000 रुपयाना.
नाही होणार, नाही होणार. नाही, नाही.
आई फक्त
काय रे हो?
त्यासले काय बोललो, त्यासले एक 25 सांगितलं नाना, त्या 25 दोन चार पाहिजे.
अरे, देते तर द्या.
हा.
नाही, बैल देते तर द्या ना.
नाही, एक कसं आहे?
माल बी आहे, भाया.
हो काका.
भाया, माल बी आहे. माल बी आहे.
त्या 87
नाही ना, मी थोडी संधी फेकी राहणार तुमले, माले माल नाही लेवाले भेटणार. या 91 ना 95 ना माले लेवाले भेटणार. नाही हो, 87 आणि 91 ना बैल देवाले नाही.
तुम्ही बैल लई
बाबू दादा, ते बरोबर आहे.
मी सांगितलं.
पैसा नाही, काय नाही.
पैसा नाही, पैसा कोणी विचारणार तुमले?
विचारा तुम्ही
तुम्ही पैसा घरबटी लावणार माणसं.
तुम्ही घरलोकी पैसा पोहोचवता.
नाही, 91 ना तर 91 वरी देणार कोणता हिसाब तुम्ही मागला?
नाही, नाही, नाही.
तुम्ही 91 ना बैल. नाही हो, 87 आणि 91 ना बैल देवाले नाही.
अरे नाना, लिहिल्या तुम्ही, मला सांगा परमाने लिहिल्या.
लिहिल्या हो.
लिहिल्या तुम्ही. हा. अरे तुम्ही चीज नाही देखी
नाही, नाही, बजेट नाही होणार.
अरे ती द्या हो तेवढा.
हिसाब जोडा.
नाही, पैसा विचारा का तुमले? पैसा विचारा नाही. व्यवहार तुमना चांगला आहे म्हणून.
या बैल कथा बी टाकते.
आहे माल लोक सांगा. नाही, माणूस की तुम्हाला काही रे.
तुम्हाला काका वाटतंय?
ते बी बापूने हा सांगो, मना शब्दले कधी हा म्हणतील तर. मग मी सांगी राहनो तसा लिहिल्या तुम्ही. लिहिल्या. लिहिल्या. नाही हो, देवा, त्या कसाले मग अपमान करी. नाक कानवर आपण तो 10,000 वाढेन करी तुम्हाला. 10,500 वाढणार तर तुम्हाला. आटे कसं आहे, सामनेवालानी बी देवून तुम्ही बी लेवो. आपसे बहुत वो मना मागेल परमाने बोलेल. आणि
कोणता हिसाब देऊ राव?
काय
उनको ऐसा लग रहा.
नहीं, वैसा कुछ नहीं लग रहा.
ऐकेले, ऐकेले. ना, ना, ऐकेले.
तुम्ही
कारण की तुम्हाला पण वापरेल म्हणून.
भाऊ बैल कितला रुपयाने इकाईन म्हणा पाहिजे मला माहिती आहे. तो कितला रुपयाने इकाईन, कसा इकाईन मला माहिती
आहे. कोणता काय भाव इकडे ना विषय नाही ना, मार्केट आहे ना, मार्केट आहे ना.
जमावीन बटा जोडला पैसा. मुद्दल बी नाही हो रहा बैल.
आता मी काय सांगू शकतो नाही.
तुम्ही लिहिल्या. मी तो माणूस नाहीये.
का येईल शे?
इमानदारी म्हणा.
हा, काका, तुम्ही आमच्याशिवाय बैल लेतच नाही
म्हणून. दोन बाजारात देखील ना. काय खरेदी लेन दिख रहा.
रुपया एक.
बोला ना. नाही, मी बोललो ना मग.
बोला तुम्ही.
तिथला मग ऊन तपाची पपटा उठत असं आहे. बरोबर आहे ना?
आणि ऊन तापणं बी तर मी गंगारणार बापू.
हा, नाही, ते नाही, मग ऊन तपाची पपोटा उठत असं नको व्हायला पाहिजे बुवा. बोला.
मी पपोटा उठाडा. बोल ना. बोला, बोला.
सांगा.
तुम्हीच मागा. बोललो ना, 1.25. तुमले पटेल तसं मागा.
80.
काय राग?
हा, कसं आले बिनकाम ना मग?
नाही ना, मग 1.21 नाही तर.
हात मोके जोडा. हात मोके जोडा काका.
बोलत राहा, बोलत राहा.
तुम्ही नका बोला.
बोलून 1.21, 1.25 नाही की?
मग?
मन मागे. तुम्ही या सगळ्याच्या
मागे सांगा हो, तो बी आम्ही विचारत
हा.
नाही, मारा बटन.
ए पोरांनो, अरे काय तुम्ही ऐका रे, ऐका रे. हा. त्याले तो गोरा पास करा, अरे पण तो गोरा अर्थ आपण गोरा काय खोटं बोला?
मला हाकलला.
जोड राहते तर कौस कुठं आहे तिथून त्याले?
100 सांगा.
त्या बैलेला आणि 4-5 दिन राहती तो या कालचू तो गाडीमा भरती. ते मोक्या.
ते भाडं तोडं तू नांगे राहील.
कोणतं?
लयारत देवा ना.
हा.
नाही रे, आपण तर नको. आता तू वाट लावतो का मी वाट लावते?
तू सांगितलं महिनाभर ठेरा तुना बैला.
2-3 दिन.
अरे महिनाभर ठेवसू तुना बैला, तुम्ही वाट देखसू मी, हा नाही ना.
नाही, आम्हाला तिथला तीच नाही का?
पहिले भाषा ऐकिले. या बैला तुला सौदा घ्या, बैला तू आज ली जाव. लेवान भाडं तू भर जाव. त्या बैला लयान बापून भाडं.
असं राहत.
आणि आई पावती बापून.
हय, होय तथा.
नाही रे आप्पा, आई पावती.
हा, नाही रे भाऊ.
पावती पोवती तर करी पडी नाही यार, तू यार काय
मार्केटमा बैल काढायचा बा.
नाही ना, जबाबदारी पावती तर पडली.
ते बनवून.
नाही रे, नाही, नाही, व्यवहार आहे ना काका.
आमच्या वर्षामध्ये दाखला पोरांना.
करे, करे, करे. ते काय जे? नेहमी नेहमी राहतो विषय.
बोल, दोनच गोष्टी करा आज. तुमच्यावर बोवणी करायची आहे. म्हणजे 10,000 बी गेले तर काही परवा नाही, पण तुमच्या दुखाटा काढूनच देतो मी आता.
सांग आता मग.
असं सकाळी ना गाडना बाला बाहेर राहणार. माझ्या जोडचे बी आहे, मी हो म्हणतो ना रे बाबांनो. नमूद मागा.
ते ना बी 10 जाऊ दे.
11,000 बिना ठोक.
हो बापू.
हात तुटी गेले म्हणा.
अरे, तुम्ही काय जाई? मार. मला बी बैले मोठला आहे ना, मला बैले कोणी दाखला आहे?
हा, तुम्ही ते मोठलाच म्हणताय.
हा, तुम्ही दिले ले नाही म्हणे, जांबूच सांगेल मोकळे.
मोठलाच. मोठलाच म्हणणं आहेत माझे, लहान थोडी म्हणणं आहे.
हा, दुसरा जर बैले राहता ना.
नाही, मग मी
जरासं आई राहता नाही.
बोलायला जागा नाही सोडली ना.
अरे बेटा.
नाही, नाही. मला हात वर नाही राहिला. आता बोलानी गरज नाही राहिली.
घुमाना पडेल ना बाय, काय करायचं? एकला एकला काय वर?
नाही रे, तेल का?
दिली ना पहिले.
ले रे, राम रे.
ना.
हा का?
तर 95 नाच मागितले, एक पाचच सांगेल, एक पाच तीन. जास्ती सांगा नाही दादा, कारण की मी सांगूच तसं. मग 25, 31 सांगा ना त्या.
घ्या मारो, काही
नाही, नाही. म्हणजे मग घडी घडी चाव्या मग मजा नाही. नाही होणार.
मग काय रे?
अरे चीज है ना.
नाही रे, माल भी देख ना. माल दादा, माल.
ले वो.
माल दे ना.
माल तो दिख रे, मेरी हम तो बोल रहा था नहीं भी.
दादा, मालनाच पैसा दिवस मी द्या.
जोड पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 1 लाखपर्यंत मांग गेलेली आहे. व्हिडिओमध्ये बघू आपण पुढे काय होतं.
नाही, बोललो ना तुला, 1.25 नाही तर.
नाही ना बा.
हा, या 1.5 ना इकडे.
त्यांनी या काय?
नाही, याले ना, मी बोलेन मग 1.25, 1.21 देजो.
एक एक लेजो.
नाही होणार दादा. मांजरे असते.
नाही, तू नको बोलू.
हो, हो, दादा. बोल, बोल दादा, बोल दादा, बोल फटाफट. नाही.
1.5. 1.5 मुडवाई ना, 1.5 ना.
नाही होणार. कुठे भेट राहणार? 1.21 ना हात.
1.5. ओ बापू.
तू हातात काय टाका बरं?
अरे, आता पया पया माझ्या जाय तर जाय रे. आरणपुरा माझ्या गैरव आई पहिले आणि 10 वर्ष बी बैल साला बदन सोडवत नाही रे. आणि नाही तर भाऊ करसू, पण गोरा देसू या त्यासले का नाव बी लेती ना मग आपला. नुसतं बापू पारधी सांगणार गोदडी, तू का वैकत नाही माले?
काय बाळा रे?
नाही हो, 70 ना नाही ना तर मला लेवायला भेटेल. नाही ना रे, मी तुम्ही गंज सस्ता बैल दिले ना बोतडे आरणपुरा मा बिलता.
पाड का दन फोक.
बोल ना, बोल ना, बोल, शेतो होतं समजे. नाही होणार. बोल.
त्या 70 सांगतोय, तू कट सांगतोय, मग तोंडाने पाळले ते ना.
नाही रे, तोंडाने पाळा. मी सांगतो, दे त्यांच्या.
अरे, बैल सोड नजर मारा.
अरे, बैल सोड नजर मार काका हो.
तुम्ही पहिले सल्ला करा आता.
अरे, 45, 45 ना, कोण भेट राहिली या? 80 ना 85 ना.
हा? मग काय रे?
140. बोला.
उधर सौदा चल रहा उनका.
अरे, ते काय?
पण या काय, तू तर
अरे, तू काही नको, टेन्शन घेऊ नको. शेपट्या एक, शेपट्या एक.
नमस्कार बबलू.
नमस्कार दादा.
व्यवहार कसा झालेला आहे बबलू?
व्यवहार दोन देऊन हाकलून पैसे 80,000ला बैल दिलेले.
80,000ला बैल दिलेले आहेत. दादा, तुम्हाला व्यवहार वगैरे आवडला आहे का? आवडला आहे. कितीमध्ये घेतले बैल? 80,000. नाव काय तुमचं? मोहन यशवंत पाटील. कुठले राहणार आहे? सुमताने का? तर कामाची गॅरंटी काय दिली बबलू?
सर्व कारण मारक्या बट्याचे मालक आपी.
मारक्या बशाचे उठपट्याचे मालक तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे.